विधानसभेतील तुंबळ हाणामारीचं राड्याचं प्रकरण गाजत आहे. हे प्रकरण गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी सुरुवात केल्यामुळं झाल्याचं बोललं जात आहे आणि या प्रकरणानंतर जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांनी विधानसभा अध्यक्षांच्या समोर दिलगिरीही व्यक्त केलेली आहे. याआधीही विधानसभा परिसरात तुंबळ हाणामारी झाली आहे का, की आपल्यापर्यंत नक्की काय आलं? कारण एक व्हिडिओ फुटेज येत आहे ज्याच्यामध्ये दरवाजा ढकलण्याचा इन्सिडन्स दिसतोय आणि त्यानंतर एकमेकांना अतिशय गलिच्छ भाषेत शिवीगाळ केलेली आपल्याला दिसून येते. सहभागी असणारे दोन्ही नेते एवढ्या दमाचे आहेत की कोणाच्या कुठे किती दम आहे याच्याबद्दल सुद्धा दोघांचा वादविवाद वाढत चाललेला. या प्रकरणानंतर गोपीचंद पडळकर यांना जनतेच्या, सोशल मीडियाच्या आणि सर्व घटकांच्या रोषापासून वाचवणारे एकमेव नेते आहेत ते म्हणजे जितेंद्र आव्हाड. आपल्या वादग्रस्त विधानांमुळे फेमस असणारे आणि राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठा गजब निर्माण करणारे हे जितेंद्र आव्हाड हिंदू धर्म व देवदेवतांवर वक्तव्य केलेले होतं त्यांनी, त्याच्यानंतर ब्राह्मणांवरती वक्तव्य केलेलं, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती वक्तव्य केलेलं, त्यांची तुलना करणाऱ्यांबाबत वक्तव्य केलेलं, त्याचबरोबर अफजल खानावरती सुद्धा वक्तव्य केलेलं. तर असे हे जितेंद्र आव्हाड ज्यांनी विविध पद्धतीने समाजातील सर्व काही घटकांना डिवचले आहे आणि सगळ्यांचा रोष स्वतःवर घेतलेला आहे, अशा जितेंद्र आव्हाडांच्या या प्रकरणातल्या सहभागामुळं हे प्रकरण जेवढं कठीण झालं असतं गोपीचंद पडळकरांना तेवढं झालेलं नाही. दुसरी गोष्ट, जितेंद्र आव्हाडांनीच यांच्याविषयी, गोपीचंद पडळकर यांच्याविषयी घोषणा देऊन, विधानसभेत एंटर करत असताना घोषणा देऊन या प्रकरणाला सुरुवात केली किंवा पडळकर आणि त्यांच्या समर्थकांना डिवचलं. तर अशा पद्धतीची कीर्ती असणारे जितेंद्र आव्हाड हे या प्रकरणात इन्व्हॉल्व्ह होते, त्यामुळे गोपीचंद पडळकरांना समाज माध्यमांचा किंवा जनतेचा रोष कमी होतोय. तुम्ही आत्ता जर कमेंट्स बघितल्या, ह्या गोपीचंद पडळकरांच्या विरोधात कमी पडतायत किंवा जे झालं प्रकरण यावरूनही काही लोक त्यांना समर्थन देत आहेत, गोपीचंद पडळकरांना समर्थन देत आहेत, काही लोक आव्हाडांच्या समर्थनार्थ बोलत आहेत. आव्हाडांच्या समर्थनार्थ बोलणारे लोक हे सर्वात जास्त त्यांच्या पक्षाचे आहेत आणि त्याच्यानंतर काही लोक आहेत की जे न्यूट्रली आपलं ओपिनियन देत असतात ते बोलत आहेत. पण आपण पूर्णपणे यामधला लोकांचा रोष पाहिला तर तो आव्हाडांच्या बाजूने जातोय, ना की गोपीचंद पडळकर यांच्या बाजूने. काही लोक म्हणतायत हे दोघंही एकमेकांना सारखे असणारी लोक भेटलेली आहेत आणि त्यामुळेच हे प्रकरण इथपर्यंत आलं. वादग्रस्त विधाने करणारे गोपीचंद पडळकर ज्यांनी शरद पवार, अजित पवार यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवरती टीका केलेली, ते या प्रकरणामध्ये थोडेफार कमी रोषाला, कमी संतापाला सामोरे जाताना दिसत आहेत. त्याचबरोबर काही दिवसापूर्वीच त्यांनी ख्रिस्ती धर्माविषयी काहीतरी वक्तव्य केलेलं, त्याच्यानंतर ख्रिस्ती धर्मियांनी यांच्याविरोधात आंदोलन केलेलं. पण एवढं सगळं असूनही फक्त आणि फक्त आव्हाड साहेब समोर होते आणि या प्रकरणामध्ये आव्हाड साहेबांचा सहभाग होता, त्यामुळे गोपीचंद पडळकर वाचले आहेत. यामुळेच असं म्हणावं वाटतं, होता जितेंद्र म्हणून वाचला गोपीचंद. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.